दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघातला पराभव पचवता पचवता भाजपला अवघड जात आहे, कारण धैर्यशील मोहिते पाटील हे इथे विजयी झाले आणि खासदार जे होते पूर्वीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पराभव पत्करावा लागला आणि आता त्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरवत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी या पक्षातील काही नेत्यांनी पक्षाकडे केलेली आहे. जयकुमार शिंदे व अन्य पदाधिकाऱ्यांनी याबाबतचं निवेदन पक्षाला दिलं आहे. याचबरोबर अजित पवार यांच्या गटाचे जे काही आमदार पदाधिकारी या माढा लोकसभा मतदारसंघातले आहेत त्यांनी सुद्धा आपल्याला सहकार्य केलेलं नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. ह्याच्यामध्ये आमदार babandadashinde असतील, करमाळ्याचे अपक्ष आमदार मात्र अजित पवार यांचे समर्थक असणारे संजय मामा शिंदे असतील, फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर, संजीव बाबा निंबाळकर असतील, दीपक चव्हाण हे सगळे आमदार पदाधिकारी, तसेच दीपक आबा साळुंके पाटील यांच्यावरही ह्या सगळ्यांनी खापर फोडण्यास सुरुवात केली आहे. मुळात भारतीय जनता पक्ष माढा लोकसभा मतदारसंघात हा याच आमदारांवर अवलंबून होता. इथं भाजपची ताकद फारशी नाही. माळशिरस तालुक्यामध्ये निवडून आलेले राम सातपुते हे मोहिते पाटलांमुळे निवडून आले होते आणि ते माढा ते सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार होते, त्यामुळे त्यांचा काही प्रचारात फारसा सहभाग नव्हता. त्याच्यामुळं आणि ऐनवेळी भाजपसोबत असणारे उत्तमराव जानकर यांनी मोहिते पाटलांची साथ केली. धैर्यशील मोहिते पाटील यांनी मुळात भाजपचा त्याग का केला याचा विचार भाजपच्या नेत्यांनी करायला हवा होता. मात्र तसं न करता आता निवडणूक संपल्यानंतर मोहिते पाटील यांच्या विजयामध्ये अन्य पक्षाच्या म्हणजे मित्र पक्षांनी सहकार्य केलं असं सांगून त्यांचा रोष भाजप विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ओढावून घेत आहे. यातच आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची आमदारकी रद्द करावी, त्यांच्यावर पक्षानं कारवाई करावी अशीही मागणी केली जाते. मुळात मोहिते पाटील यांनी भाजप या निवडणुकीमध्ये भागच घेतला नव्हता आणि कधीही त्यांनी कुठल्याच मोहिते पाटलांनी देवेंद्र फडणवीस असतील किंवा अन्य भाजपच्या वरिष्ठ नेत्यांवर किंवा जे त्यांना मानतात अशा नेत्यांवर त्यांनी कधीही टीका केलेली नाहीये. मात्र आता भारतीय जनता पक्षाच्या या ज्या माढा लोकसभा मतदारसंघातील पराभूत जे उमेदवार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्या समर्थकांचा आता तोल जातो आहे आणि त्यांनी मोहिते पाटील यांच्यावर तोंडसुख घेता घेता आता आपल्या मित्र पक्षांच्या आमदारांवर आणि पदाधिकाऱ्यांवर ठपका ठेवायला सुरुवात केलेली आहे आणि ऐन विधानसभा निवडणुकीमध्ये ह्याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही. आमदार babandadashinde, Sanjay मामा शिंदे या दोघांनी सांगितलं होतं की आम्ही एक लाखाहून दोन लाखाहून अधिकचं लीड देऊ वगैरे. मात्र ही निवडणूक जनतेने हातात घेतली. मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महागाई यासह विविध विषयांवर ही निवडणूक गेली आणि सगळ्याच मतदारसंघामध्ये जिथं भाजपलाही चांगलं मताधिक्य मिळालं असं वाटत होतं, फलटण, माण, खटाव, फलटण, तिथंही त्यांना जास्त प्रमाणात मिळालं नाही. त्यांना मताधिक्य मिळालं पण जास्त मिळालं नाही. सांगोल्यात तर अगदी निसटतं चार हजाराचं मताधिक्य होतं.
पंढरपूर जिथं सगळे भाजपचे नेते होते, प्रशांत परिचारक क्लस्टर प्रमुख होते, कल्याणराव काळे हे अजितदादा पवार यांच्या गटाचे होते, तसेच अभिजित पाटील हेही ऐनवेळी भाजपकडे आले होते. त्यामुळे ह्या सगळ्या असून सुद्धा पंढरपूरच्या सत्तावन्न गावांमधनं एकवीस हजाराचं लीड हे धैर्यशील मोहिते पाटील यांना, यांना होतं. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांची स्ट्रॅटर्जी उपयोगाला आलेली आहे. कोणी कोणाला काय मदत केली पडद्यामागनं हे देव जाणो. मात्र आता मत-, मतदान म्हणजे निवडणूक झाली, त्याची मतमोजणी झाली, यानंतर आता दोन आठवड्यानंतर एकमेकावर ब्लेम करण्यास सुरुवात महायुतीमध्ये सुरू झालेली आहे. त्यामुळं आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आमदार नेते काय प्रतिक्रिया देणार किंवा आपली काय भूमिका मांडणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि भाजप रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाई करणार का हेही पाहणं तितकंच औ-, औत्सुक्याचं ठरणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.